सत्यशोधक शेतकरी सभा आणि ग्रामीण कष्टकरी सभेची जिल्हाधिकाऱ्यांसोबत बैठक, वनहक्क कायद्याच्या अंमलबजावणीसाठी ठाम मागण्या. नंदुरबार जिल्ह्यात आदिवासी वनहक्क कायद्याची अंमलबजावणी संथगतीने होत असल्याच्या पार्श्वभूमीवर सत्यशोधक शेतकरी सभा आणि सत्यशोधक ग्रामीण कष्टकरी सभेच्या वतीने जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांच्या अध्यक्षतेखाली आज जिल्हाधिकारी कार्यालयात बैठक पार पडली. या बैठकीत विविध विभागांचे अधिकारी उपस्थित होते, ज्यात आदिवासी विकास विभाग, वन विभाग, विद्युत वितरण कंपनी, मेढा आणि कृषी विभागाचे अधिकारी सहभागी झाले होते. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी याआधी झालेल्या पायी बिढार महामोर्चाच्या वेळी दिलेल्या लेखी आश्वासनाची अंमलबजावणी करण्याची मागणी यावेळी करण्यात आली. वनहक्क दाव्यांवर अंतिम आदेश देताना पुराव्यांची योग्य पडताळणी न करता निर्णय घेण्यात आले, अशी टीका करत या निर्णयांची पुनर्पडताळणी व्हावी, यावर भर देण्यात आला. बैठकीत पुढील महत्त्वाच्या मागण्या मांडण्यात आल्या. वनहक्क पट्टा धारक शेतकऱ्यांचे सातबारा दुरुस्ती करण्यात यावी. पट्टाधारकांना विहीर, बोअरवेल खोदण्यास वनखात्याचा परवाना आवश्यक नसावा. आदिवासी शेतकऱ्यांना सोलर पंप, कुसुम योजना यांचा लाभ मिळावा. पीक पाहणी ॲपमध्ये दावेदारांची नोंद होत नसल्याने ॲपमध्ये सुधारणा करावी. पीक पेरणीची नोंदणी तात्काळ व्हावी. शबरी घरकुल योजनेचे आदेश वितरित होऊन वर्ष उलटले, तरी लाभ मिळालेला नाही, तत्काळ लाभ द्यावा. या मागण्यांवर जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांनी सकारात्मक प्रतिसाद दिला असून संबंधित विभागांना आवश्यक सूचना देण्यात आल्या आहेत. जर काही दिवसांत यावर ठोस कार्यवाही झाली नाही, तर जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात येईल, असा इशारा सत्यशोधक शेतकरी सभा आणि ग्रामीण कष्टकरी सभेने दिला. या बैठकीस comrade Karansingh Kokani, comrade R T Gavit, Ranjit Gavit, Dilip Gavit, Vikram Gavit, Sheetal Gavit, Devabai Gavit, Lilabai Valvi, Jamnatai Valvi, Uttam Gavit, Said Qureshi, Selya Gavit, Diwanji Gavit, Ramdas Gavit, Bobaji Gavit, Rajesh Gavit, Jalamsingh Gavit, Sunil Valvi, Prabhakar Gavit, Vikram Gavit व असंख्य वनहक दावेदार शेतकरी उपस्थित होते.
सत्यशोधक शेतकरी सभा व माननीय जिल्हाधिकारी मॅडम तसेच आदिवासी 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 विकास विभागाचे अधिकारी, one खात्याचे अधिकारी, मेढ्याचे अधिकारी यांच्याबरोबर बैठक घेण्यात आली. आदिवासी वन अंमलबजावणी ही Nandurbar जिल्ह्यात संथ गतीने सुरू असून ते त्या गती गती देण्यात यावी आणि जे प्रलंबित वन दावेदार आहेत त्या त्यांना सुनावणी घेऊन त्यांना पात्र करण्यात यावे. त्याच्यानंतर जिल्हास्तरीय समितीने आदिवासींची बाजू न घेता, कोणतेही पुरावे न बघता अंतिम ग्रामीण कष्टकरी सभा, सत्यशोधक शेतकरी सभा व माननीय जिल्हाधिकारी मॅडम तसंच आदिवासी आदिवासी वन आदिवासी विकास विभागाचे अधिकारी, वन खात्याचे अधिकारी, मेढ्याचे अधिकारी यांच्याबरोबर बैठक घेण्यात आली.
Lokseva News चोवीस तास.
आदिवासी वन अंमलबजावणी ही नंदुरबार जिल्ह्यात संथ गतीने सुरू असून ते त्या गती गती देण्यात यावे आणि जे प्रलंबित वन हक्क दावेदार आहेत त्या त्यांना सुनावणी घेऊन त्यांना पात्र करण्यात यावे. त्याच्यानंतर जिल्हास्तरीय समितीने आदिवासींची बाजू न घेता, कोणतेही पुरावे न बघता अंतिम आदेश काढण्यात आलेला आहे. त्या आदेशांची पुनर्पडताळणी करण्यात यावी, फेरतपासणी करण्यात यावी. यासाठी सत्यशोधक शेतकरी सभेच्या नेतृत्व नेतृत्वाखाली नंदुरबार ते मुंबई पायी बिढार महामोर्चा करण्यात आला होता. तो मोर्चा नाशिक या ठिकाणी माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी थांब थांबवला आणि चर्चा करण्यासाठी बोलवण्यात आलेलं होतं. त्यावेळी जे लेखी दिलं होतं त्या लेखी अंमलबजावणी संदर्भात आज ही बैठक होती. माननीय कलेक्टर मॅडमनी आमच्या ज्या मागण्या होत्या त्या मान्य केलेल्या आहेत. जे फेर अंतिम आदेश देण्या देण्यात आलेले आहेत त्याची फेरतपासणी करण्यात येणार आहेत. जे सात बारे आहेत ते सात बारे चुकीचे दिलेले आहेत ते दुरुस्ती करण्यात येणार आहेत. आणि वनपट्टा मिळालेल्या जमीन जमिनीत ट्रॅक्टरने खेळो, बोरवेल करो किंवा विहीर खणो याच्यात कोणत्याही प्रकारे वन खातं अडथळा निर्माण करणार नाही याची ग्वाही ही कलेक्टर मॅडमने दिलेली आहे. याच्याच बरोबर आदिवासी वन हक्क दावेदार जे आहेत त्यांना अनेक योजना राबवल्या जातात, त्या योजनेचा लाभ देण्यासाठी प्रयत्न करणार आहेत. कुसुम सोलर योजना आणि मागे त्याला सोलर योजना या योजनेत आदिवासी वन हक्क दावेदारांना वगळण्यात आलेलं आहे, तर ते दोन्ही ॲप हे दुरुस्त करण्यात यावे अशी आमची मागणी होती. ती दुरुस्त करण्यासाठी प्रस्ताव पाठवणार आहे असं सांगितण्यात आलेलं आहे. तसंच पीक पेरा नोंदणीसाठी सुद्धा सूचना देण्यात आलेल्या आहेत. असे अनेक प्रलंबित प्रश्न होते ते मॅडमने सकारात्मकरित्या सोडवलेले आहेत. जर या येणाऱ्या दिवसात त्याचं उत्तर आम्हाला मिळालं नाही तर सत्यशोधक शेतकरी सभा, सत्यशोधक ग्रामीण कष्टकरी सभेच्या नेतृत्वात मोर्चा घोषित करण्यात येणार आहेत असं आज घोषित झालेलं आहे.